ओझर शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने ओझर शहर मंडलात आज सकाळी राजे शिवछत्रपती चौक, अहिल्याबाई होळकर चौफुली, सायखेडा रोड, ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जातीनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली. या जनगणनेमुळे प्रलंबित असलेली प्रश्न निकाली काढण्यात आला. या सर्व गोष्टींचे सर्व स्तरातून स्वागत करण्यात आले. तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने जल्लोष व मिठाई वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. ओझर शहर मंडल अध्यक्ष संतोषजी सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ भाजपा नेते डॉक्टर NK Patil, Lattu Singh Verma, Kailas Kotkar, Sachin Agarwal, Sharif Khatik, Sanket Phuldevare, Jalinder, Yogesh Chaudhari, Raosaheb Shinde, Ramnath Palla, Rupesh Lunge, Kunwarsingh Maurya, Ashish Mahadik, Ravindraji Ghodke, Rajendraji Aher तसेच ओझर शहर भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय विषय, आज काय चालू आहे नेमकं?
आज ओझर शहराची जी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, मोदीजी सरकारने, केंद्र सरकारने जो विषय 1921 सालापासून जातीय जनगणना निहाय विषय होता, तो पुन्हा एकदा 2025 रोजी पूर्णतः संमती देऊन पूर्ण भारतातील लोकसंख्ये जशी जनगणना असते तशी जातीय जनगणनाचा निर्णय घेतला आहे की ती जातीय जनगणना झाली पाहिजे. त्याला सर्व स्तरातून जी मागणी होती ती आज पूर्ण होते. त्याचा जल्लोष ओझर शहर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथे येऊन आनंद व्यक्त करत आहे. यामुळे सर्व समाजातील घटक ज्यांना तो न्याय पाहिजे होता तो आज 2025 साली मिळाला आहे. याच्या पहिले प्रथमतः 2011 साली जी जनगणना झाली ती फक्त जनगणना म्हणजे लोकसंख्या किती आहे भारताची तेवढी झाली आणि जो फेक नेरेटिव्ह दुसरे पक्ष पसरवत आहे त्याला आमचा विरोध असून आम्ही आत्ता जे केंद्र सरकारने काम केलं आहे, मोदीजी सरकारने जे काम केलेलं आहे केंद्रात, त्यांना आम्ही समर्थन देण्यासाठी तसेच भारतातील आणि ओझर शहरातील प्रत्येक नागरिक त्यांच्याबरोबर आहे एवढं आम्हाला व्यक्त करायचं होतं, ते आम्ही भावना व्यक्त केली.
आता एक फोटो काढतो तुमचा मी मागे जाऊन.